कसाला रे त्याला काही झालेलंच नाही सरकार मधला मंत्री सत्तेचा गैरवापर करून आतून लोक पाठवतोय हो गुप्तपणान आणि अधिकाऱ्यामार्फत ही शाळा रचून घेतोय आणि मग नेलं जाते तेव्हाही फोनवर बोलायला आता भेला लागलाय आता माणसं पाठवतोय हँड टू हँड जान निरोप द्या त्या पद्धतीनं षडयंत्र सुरू अशी शंका आहे दवाखान्यात नेलं जात आहे तिथून षडयंत्र रचलं जात आहे तिथून सुटून जाण्याचं ऑपरेशन केलं जात आता तर फेकला मध्ये नेऊन पुन्हा ते चांगली गोष्ट आहे ते ट्रायल पण चालायला पाहिजे नुसती मधी टाकून उपयोग नाही आता ना एक काम सरकारनं करणं खूप गरजेचं लोकांच्या मना जिंकायचे असतील तर ती शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या आय चे काय एपीआय कोण आहे मला माहित नाही तिची गोष्ट काय असेल त्याची त्याला माहित जोपर्यंत आरोपी तिथं होते तोपर्यंत आणि त्याच्या अगोदरचे आठ दिवस त्याच्या अगोदरचे आठ दिवस आणि आरोपी जितके दिवस होते तितके आजपर्यंतचे त्याची शिडीआर काढा तिथली सीसीटीव्ही काढा तो पी आय एपीआय दुसऱ्याच्या फोनवर बोलतो का पण खालच्या कॉनिस्टेबलच्या गरीबच्या ड्रायव्हर असणाऱ्या त्याच्या मोबाईलवरून बोलतो तो हे विशेष गृह मंत्रालयाला तपास यंत्रणाला सांगतो एसआयटी शेआयडी तो पाहुण्या रावळ्याच्या फोनवरून बोलतो तो टपऱ्यावाल्याच्या आसपास जर तिथं कुठे टपऱ्या असतील तर त्या टपऱ्यावाल्यांच्या फोनवरून बोलतो तो ज्या हॉटेलमध्ये चहा घ्यायला जातो जनरल कधी वर्षा सहा महिन्यात तिथं तिथल्या तसल्यांच्या फोनवरून तो बोलतो त्याला यात त्याला यात आणि त्याला दुसरी गोष्ट तिथं कराच सीसीटीव्ही बंदोपांच्या काळात होती हे बघा त्याला दोषी तो आहे किंवा तो कोण ए पे तो शिवाजीनगर पोलीस त्यांना घरात चौकशी लागेल एक दुसरं गेवळ्या पोलीस स्टेशनचा पी आय का ई पी त्यालाही घ्या मी पंधरा दिवसापूर्वी सांगितलं होतं तिथं रगा गेल्यात मग रगा गेल्यात आरोपी नेऊन देणारा स आरोपी लवकर करा यांनीच धनंजय देशमुखला धमकी दिलेली दे बरं का तपासंद्रा सांगतो बीडच्या एस पी साहेबांना सांगतो आणि मुख्यमंत्र्यांनाही सांगतो हाच हे धनंजय देशमुखांना शिवाजीनगर पोलीस स्टेशन मध्ये फोन केल्याला आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा पी आय का इपीआय कोण आहे त्याच्या पोलीस स्टेशन मध्ये हा धनंजय देशमुखला धमकी देणारा तिथं काय करीत होता तेव्हा आज कसं काय गेला आणि त्या पी ने, ने कस काय जाऊ दिलं याच पीआयनं त्या रोहित नावाचा कोणी त्याला गाडीत कस काय बसवलं खाली कस काय घेतलं हे चिचकट एको आता हो चॅलेंज आहे शेडी यासाठी पुढं हे चॅलेंज आहे गृहमंत्र्याला सुद्धा चॅलेंज आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला सुद्धा चॅलेंज तो मुख्यमंत्री असला गृहमंत्री असला तुला तुला मुजित नाही असा त्याचा अर्थ होतोय पीआय कडून द्या मी गुंडांना सहकार्य करणार पी आय असून गेवरायचा पण आणि शिवाजीनगरचा पी आय ए था था। आ, था था नहीं नहीं। पी आय कोण असेल ते पण मोजत नाहीत आम्ही तुला गृहमंत्री तू असला तरी मुख्यमंत्री असला तरी तुला मोजत नाहीत आम्ही आम्ही आतल्या सगळ्या आरोपींना ट्रीटमेंट देणार चॅलेंज देऊन केलेले काम आहेत म्हणून तोच इथे गेवरायला रगा देणारा तोच आहे आणि धमक्या देणारा सुद्धा तोच आहे याला बऱ्याचशा गोष्टी माहिती आहे याला फरार होऊ देऊ फरार होऊ देऊ नका एस पी साहेब बीडचे आणि तपास यंत्रणे सांगतो ते फरार होईल त्याला फरार होऊ देऊ खूप माहिती त्याच कुंकड लपले होते आरोपी काय होती ही सुद्धा त्याच्याकडे माहिती असायलाच पाहिजे शंभर टक्के असायला पाहिजे ज्याची गाडी जप्त केली के पोलीस स्टेशनला त्या सरमाड्याला सोडतानी त्याच्याकडे सुद्धा भरपूर माहिती यांना आरोपी करा आय पीआय पी आय कोण आहे त्याला सुद्धा करा त्याचे शिडे काढा येवरायच्या सुद्धा सगळे फुटेज काढा सीसीटीव्ही सुद्धा तिथला दहा मिनिटांसाठी जरी गायब असेल सीसीटीव्ही तरी त्या संबंधित पीआयला एपीआय सस्पेंड करून त्याला सव्वा रुपये करा आणि आता तिसरी गोष्ट सरकारी दवाखान्यातला डॉक्टर सुद्धा चौकशी लागेल दुखत नव्हतं तर दोन दिवस काठवलं विशेष करून प्रकाश आंबेडकर साहेबांना आरोग्यमंत्री साहेबांना आमची विनंती तुमचे डॉक्टर निजपणाचा कळश गाठाला लागले एका आरोपीला कुठे सांभाळावं काय करावं दुखत नसून का दुःख सांगावं हे उघडे तुमच्याकडं रिपोर्ट मागून घ्या आरोग्यमंत्री साहेब आणि एक गुप्त यंत्रणा पण लावा यासाठी शेयाडीला निष्ठेना सांगणे मुख्यमंत्र्यांना सांगणे सरकारी दावाखानास म्हणून सुद्धा तुम्हाला चॅलेंज आहे मुख्यमंत्र्याला सुद्धा ग्रह विभागाला चॅलेंज आहे तपास सुद्धा चॅलेंज दुखत नसून मुख्यमंत्र्याला न भेटा सीआयला न भेटा डॉक्टरांना तिथं ऍडमिट जर काही दुखतच नव्हतं तर दोन दिवस काठवलं दोन दिवस काठवलं कोणत्या तपासण्या करायच्या तुम्हाला कोणत्या मशीन नाही तिथं दोन दिवस काठवलं म्हणजे या गुन्ह्यातून सुटण्यासाठी दोन दिवस सुटण्यासाठी षड्यंत्रात सहभागी होऊन तो सामूहिक डॉक्टरांनी त्यांनी त्या पीआय न शिवाजीनगरच्या कोण पी आय पी असेल यांनी सगळ्यांनी बसून तिथं षड्यंत्र केलंय या गुन्ह्यातून सुटण्यास म्हणून हे डॉक्टर चौकशीच्या फेऱ्यात पहिले घ्या तिथले सीसीटीव्ही ताब्यात घ्या आणि यांच्या सगळ्यांचे शेडी आर काढा काय नसून डॉक्टरांनी ठुलच असता गाफीड होऊ नका आम्ही इकडून जनता सांगते आणि तुम्ही नुसतं ऐकताय याचे दुष्परिणाम पुढच्या काळात वाईट होतील मग तुम्हाला सांगावं लागतं मग तुम्ही चौकशा करता नंतर तपास करा तुम्ही ताबडतोब घ्यायला पाहिजेत तो डॉक्टर सुद्धा घ्या तिथं कोण होते चहा पाणी जेवण द्यायला हे कोण येत कोण होते यांचे सुद्धा चौकशा करा कारण यांनी वेगळे कारनामे करू लागले ते तिथं बसून तुमचे तुमचेच असणारे कंपाऊंडरच्या नावाखाली डॉक्टरांच्या नावाखाली यांनी खूप मोठं तिथं षडयंत्र शिजवलंय सोडण्याचं जर कायद्याच्या मुंडक्यावर पाय देऊन मुख्यमंत्र्यांच्या मुंडक्यावर पाय देऊन हे जर सुटले तर तो तुमच्या जिंदगीची हो आणि आम्ही सोपं जाऊन नाही देणार तसं जर घडलं आम्ही सोपं जाऊ देणार नाही चौथं म्हणणं आमचं हे सगळे केस अंडर ट्रायल चालवा आणि यांचे नार्कोटिस्ट करा धन्यवाद <coughs> <coughs>